नमस्कार. फुलांचे महोत्सव हे निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाचे केंद्र असतात. भारतातील विविध राज्यांमध्ये दरवर्षी विविध फुलांच्या महोत्सवांचे आयोजन केले जाते. महाराष्ट्रातही मुंबईतील भायखळा येथे वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयात म्हणजेच राणीच्या बागेत दरवर्षी फुलांचा महोत्सव आयोजित केला जातो. यंदाही पुष्पोत्सव 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 या कालावधीत पार पडला. या 28व्या पुष्पोत्सवात विविध प्रजातींची रंगीबिरंगी फुले, फळझाडे, औषधी वनस्पती, इतर वनस्पतींची सुमारे 5000 रोपे प्रदर्शित करण्यात आली होती. राणीची बाग ही 1861 साली स्थापन झाली. मुंबईतील एक ऐतिहासिक बाग म्हणून ही ओळखली जाते. सध्या येथे 300हून अधिक प्राणी आणि पक्षी तसेच 500हून अधिक झाडांच्या प्रजाती आहेत. राणीची बाग सोमवार ते रविवार सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळेत खुली असते. फक्त बुधवारी बंद असते. प्रवेश शुल्क वयाच्या गटानुसार वेगवेगळे आहे. या महोत्सवात विविध फुलांच्या प्रजातींचे प्रदर्शन, फुलांच्या सजावटींची स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मुंबईकरांसाठी हा महोत्सव निसर्गाच्या विविधतेचा आणि सौंदर्याचा आनंद लुटण्याची एक उत्तम अशी संधी असते. राणीची बाग ही मुंबईतील एक ऐतिहासिक आणि समृद्ध वारसा असलेली बाग आहे. येथे विविध प्रजातींचे प्राणी, वनस्पती आणि पक्ष्यांचा संग्रह आपल्याला पाहायला भेटतो. फुलांच्या या महोत्सवामुळे उद्यानाचे आकर्षण अधिकच वाढते. राणीची बाग म्हणजेच वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय येथे दरवर्षी साजरा होणारा पुष्पोत्सव यंदाचा 28वा पुष्पोत्सव होता. या 3 दिवसीय महोत्सवात सुमारे 5000 विविध प्रजातींच्या फुलझाडे, फळझाडे, औषधी वनस्पती आणि आकर्षक फुलांच्या रचना प्रदर्शित करण्यात आल्या. विशेषतः भारतातील राष्ट्रीय प्रतीकांची पानाफुलांची साकारलेली शिल्पे हे या वर्षीच्या महोत्सवाचे मुख्य आकर्षण होते. मुंबई महानगरपालिका आणि वृक्ष प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या महोत्सवात नागरिकांना विविध फुलझाडे आणि वनस्पतींची माहिती मिळण्याबरोबरच त्यांची खरेदी करण्याचीही संधी मिळाली. पुष्पोत्सवाप्रसंगी पालिका आयुक्तांनी मुंबईकरांना या प्रदर्शनाचा आनंद घेण्याचे आवाहन केले. या महोत्सवात सहभागी होऊन नागरिकांनी निसर्गाच्या विविधतेचा आणि सौंदर्याचा अनुभव घेतला.